सांगणार नाही. आयत. आज काय इंग्लिश रंगाचे नाव सांगते. सांग का? आकृतीचे नावे सांगणार आहे मराठीतून, इंग्लिशमधून नाही.
गोल.
आयत, चौरस, गोल, त्रिकोण. Blue, orange, pink, green. कलरचे नावे सांगणार आहे. सांगा. Yellow, yellow, black, white, orange, green. बघा, ह्यो झाला आयत. आयत नाव आहे, पण त्याचा कलर आहे ऑरेंज. परत चौरस, ब्ल्यू कलर, गोल, पिंक कलर, ग्रीन, त्रिकोण. त्रिकोणचं कलर सांगणार आहे. ग्रीन, येलो. बघ, सगळं कुठं नको ना. ह्यो आहे येल्लो, येल्लो. दुसरा दे रे. ह्यो आहे ग्रीन, ग्रीन. ह्यो दे रे. ह्यो आहे ऑरेंज, ऑरेंज. ह्यो दे की माकड्या. ह्यो आहे व्हाईट, व्हाईट, व्हाईट. त्याचा पुट्टूच नको काढू. आणि तुझं काय, आम्ही काय खाणार नाही. गोवाला एक गो. देतो का देऊ एक चमाट?
बेकर.
शिकून देतोस.
बेकर.